बघा आता आईचं चालू आहे मस्त काम, कारण आईने आता मस्त पाणी वगैरे भरलेलं आहे, चहा वगैरे ठेवलेला आहे आता मी. आणि आई आता मला तांदूळ वगैरे धुवून देत आहे. मिस्टरांनी छान दिवा वगैरे लावलेला आहे. चला आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि नंतर बोलतो. आई का काय काम करताना आपण किती
हो बेटा. किती आता घरातलं काम करावं लागेल ना आपल्याला, बाहेरचं घरातलं
आपलं कुठं पण गेलं तरी आपल्याला महिलांना कामच असतं नाही,
काम करावं लागतं. बायच्या आता कुठे बी जा, सकाळ संध्याकाळ काम आहे म्हणजे आहे,
आपण कोणाच्या घरी पाहुणेही गेले तरी आपण फक्त अर्धा घंटा आराम करतो, नंतर आपल्याला काही ना काही काम असतंच.
तरी काम करावं लागतं. हे बघ म्हणायचं आहे पोळे पोळे
आता आईने सगळं धुवून ठेवलेलं आहे बघा, केळं वगैरे. आईचं काम म्हणजे काम आहे. आता मी मस्त छान साधी खिचडी वगैरे करणार आहे. आईने छान तांदूळ वगैरे धुवून दिलेले आहे मला. चला मी आता चहा घेते आणि नंतर बोलते. आणि मिस्टरसुद्धा घरी लवकर आलेले आहे. सध्या त्यांना काम थोडंफार कमी आहे आणि 7:15 झालेला. आज मी पण सुद्धा लवकर आलेले, कारण ट्रॉफिक वगैरे आज नाही लागली मला जास्ती त्याच्यामुळे. आणि नंतर मग मी जेवणामध्ये छान मस्त साधी खिचडी वगैरे, कढी, काही सकाळची भाजी वगैरे होतो. आणि नंतर मी हे छान मस्त बिबडे पापड वगैरे तळून घेतलेले, सुमितला खूप आवडता. आणि जेवणामध्ये छान साधी खिचडी वगैरे करणार आहे. आणि 1-2 दिवसाचा एवढं मिक्स आहे. आणि आईला मी नेहमी साधी खिचडी वगैरेच आवडते. आईला संध्याकाळी हलकं जेवण करत असते मी, कारण मिस्टरांसाठी फक्त मी 3-4 पोळ्या वगैरे करत असते. काही त्यांना बेसन वगैरे, मिरचीचा खोडा वगैरे असं संध्याकाळी ते जेवत असतात. आणि सकाळची भाजी वगैरे सुद्धा असतात, ते आम्ही खाऊन घेत असतो. आणि आईने छान मस्त लसण चटणी वगैरे केलेली आहे. नंतर सुमितचा चालू आहे मस्त आता होमवर्क, आणि मिस्टर त्याला काहीतरी हेल्प करत होते. नंतर मला आहे ना असा पापड आहे ना, बिबडी अशी शेकलेली खूप आवडते. नंतर मी छान मस्त त्याला शेकून घेतले शेंगदाणे वगैरे, खूप छान वाटतं बरं का. तुम्हीसुद्धा एक वेळा खा. आणि नंतर मी चला म्हटलं आता जेवणाची तयारी वगैरे करू. आणि आई असं काही लसण वगैरे साफ करून ठेवत असते, म्हणजे घाईच्या वेळेस पटकन आपल्याला काम येतं. पापड वगैरे छान तळून ठेवलेले मी. सुमित किंवा दुपारीसुद्धा तो खाऊ शकतो, आम्ही घरी नसतो मग दुपारी तो जेवण वगैरे करतो. नंतर मग आई तर 3, 3:30, 4 वाजेपर्यंत येत असते. आणि हा पुन्हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, याच्यामध्ये मी चहा वगैरे ठेवलेला आहे. आणि मी रोज संध्याकाळी चहा का ठेवते, कारण आई दुपारचा चहा मी आल्यावरच घेत असते. आणि मी लगभग 7:30ला येते आणि आमच्या जेवणाला वेळ असतो. आम्हाला कधी कधी 10 वाजता, कधी कधी 9:30सुद्धा वाजून जाता. आणि आई मग बसलेली आहे लसूण वगैरे साफ करून. आणि नंतर मग मी पण म्हटलं चला आता मी पण व्हिडिओ वगैरे करून घेते, थोडाफार टाईम नसतो पण करून घेत असतं. चला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का.
हे पहा मित्रांनो, आता मम्मीची कमाल पहा. आता मम्मी पोळ्या कशात बनवते तुम्ही ते फक्त पहा.
त्याला ऐकू गेलं.
हे पा, कढईमध्ये बनवते मम्मी पोळ्या. मम्मीची कमाल पाहिली का तुम्ही?
कंटाळा आला मग भांडे घासण्याचा तर.
मम्मीच्या आता कंटाळा आलाय भांडे घासायचा. थंडी आहे आणि थंडीमध्ये पाणी खूप थंड असतं, म्हणून मम्मीने हिच्यामध्ये बनवून दिलं पा.
मग आता त्याच्यामध्ये कढीसुद्धा करणार आहे ना आपण.
आता मम्मी त्याचा 2 in 1 उपयोग करेन, त्याच्यामध्ये कढी पण बनवेन आणि पोळ्या पण बनवेन. पाहिलं मम्मीच्या दिमाग मित्रांनो तुम्ही. बाय.
आणि पोळी बघा किती छान फुगलेली आहे बघा. कढईमध्ये मी पोळ्या केल्या तरी पण पोळी बघा किती छान फुगलेली आहे. आणि कधी कधी कामाचा खूप कंटाळा येतो म्हणून असं मी शॉर्टकटमध्ये कामं वगैरे करत असते. ठीक आहे, काही हरकत नाही. आणि मस्त मस्त छान गरमागरम पोळी वगैरे झालेली आहे बघा. खरंच ना कधी कधी ना खरंच खूप कंटाळा येत असतो बरं का कामाचा. चला आता मिस्टरांना छान मस्त मी आता मस्त गरमागरम पोळ्या वगैरे करून घेतलेले आहे आणि आता कढी करणार आहे. मिस्टरांनी मस्त ताक वगैरे घेऊन आलेले आहे. चला आता मी पटकन कढी वगैरे करते. खिचडीसुद्धा आपली झालेली आहे. जेवण करू आणि आराम करू. आणि आमचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा बरं का. आणि 2-3 दिवसाचे व्हिडिओ मिक्स येणार आहे. 2-3 दिवसाचे व्हिडिओ मी मिक्स करत असते, कारण रोज मला टाईम नसतो मिळत त्याच्यामुळे.
कुठे गेली गाडी बिडी काही नाही माहिती. काय म्हटलं घरात एक काय करतील ते.
नंतर आम्ही छान मस्त जेवण वगैरे केले. गरमागरम कढी मी केलेलीच आहे आणि हिवाळ्याचं जेवणच गरमच खूप छान वाटतं बरं का. नंतर मग आम्ही जेवण वगैरे केले, घरातलं सर्व आवरून घेतलं आणि नंतर मला थोडंफार काही बहिणीकडे काम होतं, कारण बहीण जाणार आहे गावाला, तिला काही 2-3 वस्तू मला मागवायच्या होत्या म्हणून मी तिच्या घरी गेली. आणि सुमितला मी थोडेफार काही घरातले म्हणजे पाण्याची बॉटल वगैरे आण, ते आण, असं मीठ वगैरे ते सगळं घेऊन ये अशी सवय लावत असते मुलांना. थोडंफार काही घरातल्या कामाचीसुद्धा सवय लावली गेली पाहिजे. आणि खरंच पापड पण मला खूप आवडतं आणि सुमितला पण खूप आवडतं. आणि नंतर मग आम्ही जे बहिणीकडे गेलो आणि तिच्या इथं काही 15-20 मिनटं बसलो. घरी येता येता मला 10:30 वाजून गेले. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा बरं का.
आणि आता सुमितचा चालू आहे होमवर्क. हे बघा. चला मग आता सुमित करतोय होम. काय करतोय?
हा, होमवर्क करतोय मी.
सुमितचा चालू होतं मस्तपैकी छान होमवर्क चालू आहे त्याचा. आणि चला, व्हिडिओ आवडल्यास
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.
आणि बघा राईट टाईम बघा किती वाजले आता, वाजले 10:15. मी थोडं काम होतं बहिणीकडे म्हणून गेलेली होती.